अजितदादांच्या गुगलीवर eknath shinde बोल्ड, नाकाने कांदे सोलणाऱ्या भाजपालाही शिकवला धडा. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महायुतीत झालेल्या कुरबुरी आठवतात का? लोकसभा निवडणुकीतील पराभवाचे खापर अजितदादा पवारवर फोडण्यात आले होते. आता अजितदादांना सोबत घेऊच नका अशी मागणी भाजपच्या काही नेत्यांनी जाहीरपणे केली होती. महायुतीत अजितदादा पवार यांचा प्रवेश शिंदे गटालाही आवडला नव्हता. शिंदे गटाने पावलोपावली अजितदादाची कोंडी करण्याचा प्रयत्न केला होता. विधानसभा निवडणुकीचा निकाल अभूतपूर्व धक्कादायक असा लागला. लोकसभा निवडणुकीत महायुतीला केवळ 17 जागा मिळाल्या. तिन्ही पक्षाच्या विजयी खासदारांची संख्या एक आकडी होती. अजितदादा पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा केवळ एकच उमेदवार विजयी झाला होता. प्रचारात महाराष्ट्रात रान पेटले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. हा धक्कादायक पराभवाला अजितदादाच्या महायुतीतील प्रवेश जबाबदार आहे अशी टीका झाली होती. अजितदादांना सोबत घेतल्यामुळे भाजपाची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यपत्रातून प्रसिद्धी करण्यात आले होतं. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि अजितदादांनी सर्वांना जमिनीवर आणलं. महायुतीत एकापेक्षा अधिक पक्ष असलेल्या मुख्यमंत्री पदासाठी ओढाताण होणार हे ठरलंच होतं. विधानसभेची निवडणूक मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली लढणार असे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीर केलं होतं. त्यामुळे यापुढे मुख्यमंत्रीपद आपल्यालाच मिळेल अशी अपेक्षा शिंदे गटाला होती. मात्र धक्कादायक निकाल शिंदेच्या वाटेला आडवा आला. मुख्यमंत्री पदासाठी अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिला आणि eknath shinde यांच्या स्वप्नावर पाणी फेरलं असे तुर्तास तरी दिसत आहे. राजकारणात हिशोब चुकता करण्याची संधी सर्वांना मिळत असते, मात्र त्यासाठी थोडा संयम बाळगावा लागतो. महायुतीत प्रवेश केल्यानंतर काही महिन्यांनी अजितदादांची कोंडी होऊ लागली, ती शिंदे गट आणि भाजपाकडूनही. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजितदादांची कोंडी स्पष्टपणे दिसू लागली होती. अजितदादांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती. त्यांच्या विरोधात शिंदे गटाचे आमदार विजय शिवतारे यांनी उघड भूमिका घेत बारामती निवडणूक लढण्याची भाषा केली होती. शिवतारेची समजूत काढताना अजितदादांची दमछाक झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यासोबत बैठकीत बसले की बाहेर आल्यावर मळमळत होते असे वादग्रस्त विधान तत्कालीन मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केलं होतं. अजितदादांनी यांचाही हिशोब चुकता केला आहे. लोकसभेच्या निकालानंतर भाजपाचे दुसऱ्या फळीतील नेते आक्रमक झाले होते. आता अजितदादा सोबतच नको असे ते उघडपणे बोलू लागले. लोकसभा निवडणुकीत अपयशामुळे दोन पावले मागे घेत अजितदादांनाही ते सर्व सहन केलं. विधानसभा निवडणुकीत ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला सर्वात कमी जागा आल्या. विविध सर्वेक्षण अजितदादांना कमी जागा मिळत असल्याचा अंदाज करण्यात आला होता. अजितदादांना बॅकफूटवर ढकलण्याची तयारी सुरू झाली होती. मात्र निकालाची सर्वांनाच धक्का बसला.
भाजपाला 132, शिवसेनेला 57 आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागा मिळाल्या. अजितदादांना मोठा दिलासा मिळाला. त्यानंतर त्यांनी मग मुत्सद्दीपणा काय असतो याची झलक दाखवली. मुख्यमंत्री शिंदेच होणार की देवेंद्र फडणवीस याची वर्णी लागणार यावर खल सुरू झाला. अजितदादांनी फडणवीसांना पाठिंबा देऊन टाकला. त्यांची ही खेळी शिवसेनेच्या जिवारी लागणारी ठरली. अजितदादामुळे ब्रँड व्हॅल्यू कमी झाले असा घोषणा देणाऱ्या भाजपालाही अजितदादाच्या एका झटक्यात गार केलं. अजितदादांनी मुख्यमंत्रीपदासाठी शिंदेना पाठिंबा दिला असता तर भाजपाला बॅकफूटवर जावे लागले असते. मुख्यमंत्रीपदाचा पेच वरचेवर वाढत चालला आहे. अजितदादांच्या खेळीमुळे eknath shinde यांनी बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे, ती संपली आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरू शकते. sharad pawar यांची साथ सोडून अजितदादांनी एका अर्थाने मोठा धक्का पत्करला होता. त्याचा प्रत्यय आता लोकसभा निवडणुकीत आला. दुसरीकडे महायुतीत त्यांची कोंडी केली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यासोबत बैठकीत बसून बाहेर आल्यावर मळमळत होते असे वादग्रस्त विधान शिवसेनेचे तत्कालीन मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केलं होतं. वाचाळ सावंत यांच्या या विधानाला अजितदादांनी आता सडेतोड उत्तर दिलं आहे. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांनाही लक्ष्य केलं होतं. नाशिक लोकसभा मतदारसंघातून भुजबळ यांच्यामुळे आपला पराभव झाला असा आरोप काही दिवसापूर्वी मंत्री खासदार हेमंत गोडसे यांनी केला होता. चहू बाजूने अजितदादांची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू होता. ही परिस्थिती संयमाने हाताळत अजितदादा मुत्सद्दीपणा दाखवला होता. संधी मिळताच त्यांनी गुगली टाकली आणि त्यामुळे शिवसेना बॅकफूटवर जावे. नाकाने कांदे सोडणाऱ्या भाजपालाही त्यांनी आपली महत्त्व दाखवून दिलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.